हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. काल जो मुद्दा मी मांडला त्यामध्ये एक कमेंट हायलाईट झालेली होती. आपली रेग्युलर ताई आहे, टीचर आहे ती, तिने तिचा अनुभव शेअर केला आणि त्यातून बऱ्याच जणींना कळलं असेल की फायदे तोटे असो, प्रत्येक गोष्ट जी काही शेअर करतो त्यातून थोडं का होईना एक मार्गदर्शन स्वरूपात तुम्हाला मिळतं आणि येणाऱ्या कमेंटमुळे आणि त्याचं महत्त्व जे आहे ते समजून येतं. तर मी तुम्हाला कळी दाखवायला आलेली होते. मला काय वाटत नाही लक्ष्मीपूजेपर्यंत <laughs> माझ्या हाती लागेल, कारण आहे ती होत आहे, पण थोडंसं असं मोठं व्हावं लागतं. कमीत कमी 8-10 दिवस घेऊ शकते असं मला वाटतं. आज किट्टो देवपूजा, आदल्या दिवशीची जी काही धनतेरसची पूजा आहे ती उत्तरपूजा किट्टोने केली. एवढा पसारा होता ना तिच्याकडला, मला असं टेन्शन आलेलं होतं की पूजा करणं ठीक आहे, पण आता हे पसारा जो आहे तो आवरणं, जिथल्या तिथं ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण तिनं छान पद्धतीने मॅनेज केलं. सोबत तिचा आज क्लास पण होता. क्लास करून येऊन तिनं पूजा जी आहे ती काढली, घरातली पूजा केली आणि एकदम छान करते ती सुद्धा, करते मनापासून करते. बघा, असं म्हणजे करायचं आहे म्हणून करायचं आहे, वरवरचं करायचं आहे असं नाही. अगदी बारकाव्यानं जसं मी असते ना माझ्यापेक्षाही बेस्ट करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर संदीप आलेला होता, कारण मी जसं तुम्हाला म्हटलं की माझा 3 नंबरचा भाऊ इंडियन आर्मीमध्ये असतो ना, तर यावर्षी बघा योगायोग एवढा चांगला आला की तो सणाला फॅमिलीसोबत पण आहे, बायको आणि मुलांसोबत आणि सोबत आमच्यासोबत पण. काका खराब झाले, कसलं रे झाले? टोपी काढ जरा. हा होय, भाऊराय आलाय, स्वयंपाक बनवायचा आहे. आईनं काय काय दिलंय आपण बघूया. पहिला आईनं चुरा झालाय, चुरा झालाय, काय दावू नको म्हणते. त्यात काय आहे बघा जरा खाली, करंजी असणार आहे बहुतेक, करंजीच असू शकते. पहिला बघूया स्वयंपाक. आता मसाले भात बघूया अजून काय काय होते. पहिला आईची दिवाळी काढते, कारण आपल्याला म्हणजे असं होतं ना की आईची दिवाळी म्हणले की कधी काढीन कधी खाईन असं होतंय. आई आणि रसिका दोघींनी केले यावर्षी, आईने एकटीने नाही केली, दोघींची दिवाळी आहे. बघूया. तर एक म्हणजे यामध्ये चिवडा आहे, तर लाडू पहिला म्हणजे बाहेर नेऊन बांध त्याला भैया. लाडू, चकली, चिवडा, थोड्याशा दिलेल्या आहेत कळ्या आणि याच्यामध्ये भरपूर साऱ्या दिलेल्या आहेत करंजा. करंजा किती दिलेत बघा की, तर त्यावर्षी दोघी होत्या, त्यामुळे एवढं प्रॉब्लेम मध्ये गेलेलं नाहीये. रसिका आणि आई. हा हा, आईचंच आहे, आईचंच आहे. आईने खाऊ दिला, या खायला. लाडू हा नाजूक आहे, एकदम नाजूक. इधर अरो आयशू खावा दादा. आणि चकली, ह्या वेळेला चकली रसिकाची चकली आहे. शंकरपाळ्या थोड्याच दिलेत, कारण आम्ही जास्त कोणी शंकरपाळ्या खात नाही. आम्हाला लागते म्हणजे लाडू जास्त. हे पण खुसखुशीत छान झाले. त्यात खुसखुशीत जो आहे तो आईचा लाडू. आईचा लाडू कसा असतो तुम्हाला दाखवते. तो हात पण लावू ना आईचा लाडू एवढा नाजूक झालेला आहे. हा घरात बुंदी पाडला जातो. दरवर्षी ती शेव पाडते, तुम्हाला माहिती आहे, मी तिच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. शेव पाडते आणि त्याचं बुंदीचे लाडू बनवते. पण यावर्षी कळी पाडले बहुतेक तिनं, ते हातात पण धरू दिना, उचलायला गेलं तर ते पडायला लागले. एकदम मऊ खुसखुशीत होते. आईकडनं ना चकली फक्त बिघडते, बाकी सगळे पदार्थ येवण होतात. ही जी आहे ना तिळाची आहे.
आईची दिवाळी म्हटलं की सगळे तुटून पडतात. स्पेशली किट्टोला तिची करंजी भरपूर आवडते. तिळाची करंजी जी असते ना तिची आवडते, त्यामुळे तिनं त्याच्यावर दणका दिलेला होता. आणि मला आवडतात तिचे लाडू, आणि दादाला जे असतात ते करंजी खूप आवडते, चकली पण असते ती पण आवडते. त्यामुळे मग थोडंसं सगळ्यांनी बसून खाल्लं. संदीप फ्रेश वगैरे होत होता, कारण तो तिकडून आला डायरेक्टली ज्योतिबाला गेला, ज्योतिबावरून महालक्ष्मीचं दर्शन केलं आणि मग तो इकडे घरी आलेला होता.
ज्या नवीन ताई आहेत आणि ज्यांना माहीत नाही, हा आमचा शेंडफळ आहे घरातला पूर्ण सगळ्यात छोटा आणि हार्दिकचा पप्पा, रसिकाचा नवरा. काय तर आता सुट्टी किती दिवस आहे?
अजून आहे 10-12 दिवस.
10-12 दिवस, 10-12 दिवस सुट्टी. भांडून फोन कट करून टाकल्यानंतर मग आला नाही तर म्हणतो त्या सगळी दिवाळी झाल्यावर येतो, तिला यायला नको, आम्हालाच बोलवते, आपण येत नाही दिवाळीला, सगळीजण येतात.
एक महिना आलतो.
मी येणार आहे बरं का? हा?
ठीक आहे.
बरं, आणि काय काय बनवू दे जेवायला?
काय पण बनव.
भजी कुठलं बनवू?
भजी आवडत नाही आपल्याला, भजी नको.
भजी नको? अरे मी कांदा चिरलं.
काय पण.
भजी नको, मग कुठलं काय दुसरं काय बनवू?
काय पण बनव.
काय पण म्हणजे सांग की. अरे पण रेसिपी तर सांग की मला.
हे बाय, आम्हाला तर काय व्हेज बनव तेवढं.
काजूची काजूची भाजी बनवू? नको म्हणते भजी, त्याला नाही आवडत.
भाजी भाजी बनव. तुला जे वाटते ते बनव.
काजू कुर्मा बनवू दे? काजू कुर्मा बनवूया. सज्जन आहे ती का?
कॅमेरा बघून पण झाली.
हा, पाणी पाहिजे? बस तू. तू मामाकडे जाणार आहे?
अजून नक्की नाही का गं?
आजीची साडी घेऊन जायची रे.
हे बाई, तसं काय
घोंगडं काय गळ्यात नको का रे? घोंगडं काय आहे ते?
गेलो तर गेलो, माल फिक्स नसते.
तरी पण जाऊ नये की आईकडे रे.
जाणार आहे पण नक्की नाही. मनात आलं चालू.
फक्त माझी साडी घेऊन जायच्या होत्या, कारण आता कुरिअर वेळेत पोहोचणार नाही म्हणून दिलं नाही रे.
जेवण चारायचं कोण हे?
दुसऱ्या दिवशी पहिली आंघोळी होती. मी असा विचार केला होता की सकाळी स्वयंपाक वगैरे बनवायचा, पण संदीपने मला सांगताना सांगितलेलं होतं की दुसऱ्या दिवशी सकाळी मी नाश्ता केलं की निघणार आहे, कारण त्याची पण पुढची कागदपत्राची ह्याची त्याची भरपूर कामं असतात आणि ती लोकं खूप असे 6-6 महिन्यानंतर येतात, त्यामुळे त्यांना ना ती कामं जी असतात ती महत्त्वाची करावी लागतात. भले सुट्टी असू दे, पण त्याला आणि 1-2 ठिकाणी जायचं आहे, तिथली कामं करायची आहेत. त्यामुळे मग विचार केला की सागर असू दे, संदीप असू दे, जेवणाचं जे काय असेल ते आज करूया, कारण दुसऱ्या दिवशी पहिली आंघोळी त्या दिवशी तो गोंधळ तो जाणार आणि त्याच्यानंतर पुन्हा येते लक्ष्मीपूजन, त्या दिवशी तर सगळा राडाच असतो, तुम्हाला माहितीच आहे, सगळी आवरावर असते. आणि त्याच्यानंतर पुन्हा येतो पाडवा. शक्यतो पाडव्याचा माझा प्लॅन वेगळा आहे, त्यामुळे मग मी जेवणाचं आताच करून घेतलं. अंगणातले दिवे वगैरे जे काय असेल ते दादांनी करून घेतलं. काल दादांचं भरभरून कौतुक केलं. मला एक कमेंट आली होती, दादाकडून करून घ्यायचं काय गरज होती, कडेला भाऊचं आहे. तर मला एक म्हणायचं आहे की आपल्या घरात माणसं असताना इतरांना बोलवून करण्याची काय गरज आहे, हा पण माझा एक क्वेश्चन आहे. दुसरी गोष्ट, ज्याच्या त्याच्या घरचे सण असतात आणि आपल्या घरातली जर माणसं तेवढी खंबीर असतील एखादी गोष्ट निभवायला, तर मला वाटतं की ती त्यांनीच करायला पाहिजे. संदीपनं खाऊ आणलंय, एवढी दिवाळी आणून आणि खाऊ आणलेलं आहे. पोरांनी त्यातलं अर्धा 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 तुकडं करून टाकले. उद्या सकाळच्याला काय बनवू सांग? आता तर बनवलं.
सकाळी नाश्ता करून जाणार.
जाणार तू सकाळी? तुला वाटत नाही तू चुकीचं बोलतोय?
मग काय चुकीच ह्यात काय, ह्यात काय झालं की
चुकीचं बोलतोय, चुकीचं वागतोय. हा? म्हणजे उद्या दुपारच्या पुढं असं जाणार नाही, उद्या सकाळी नाश्ता करून पळणार.
होय, 9-10 वाजता, 9 वाजता.
आर्मीवाले असतात बघ अशी.
बरं राहू दे, जेवण बनव बरं. दुपारचं सकाळी जेवण जातो.
ना?
हां, जेवल्याशी मतलब आहे.
बघितलं का? पण जाणारच. राहू दे की, तू गाडी कधी आणणार आहे?
परवा दिवशी.
परवा दिवशी आणणार आहे. मग
जास्त
बुधवारी आणणार आहे ना? बुधवारी आणणार आहे ना? मग तू मंगळवारी जा सकाळीतनं.
मंगळवारी.
अरे लक्ष्मीपूजनला गाडी आला सांगावं ताई नो.
इलेक्ट्रिक घ्यायला पाहिजे होती.
हा, मला पण तेच वाटतं, इलेक्ट्रिक घ्यायला पाहिजे.
रस्ता नाही ठीक.
पण इलेक्ट्रिक घेतली असेल, रस्त्यात कुठं चार्जिंग संपलं तर ती बाबा जाणार कुणाकडे जाणार?
बाबा काय असं कसं काय हे करणार, 60 किलोमीटर गाडी जाते.
रस्ता ठीक नाही.
तर बघा मी काय म्हणते, पाडवा ज्या दिवशी असतो ना त्या दिवशीच गाडी आणायची असते. हे लक्ष्मीपूजनला आणणार म्हणते. तुला कोणी
आणणार माझी लक्ष तुला म्हणून पाडव्या दिवशी आणा, मग उद्या ठेवून घेत असतो.
तुला भीती वाटते माझी ठेवून घ्यायची?
मला सांग, आपल्या तिघांमध्ये सगळ्यात जास्त मायाळू कोण आहे? आपल्या तिघांमध्ये प्रामाणिक उत्तर द्यायचं.
तू.
मी प्रामाणिक आहे. कशावरनं?
कशावर मग आता काय सांगू तुला?
त्याचं कारण सांग ना की का असं वाटतं की मी, तू, सागर आणि मी तिघांमध्ये मी मायाळू वाटते का?
तू भांडते पण तेवढी, माया पण करते तेवढी.
हा. बर. आणि आपल्या तिघांमध्ये सगळ्यात वांड कोण आहे? कोण? मामा.
तू तू.
कोण?
हं?
मी. आणि मामाला विचारलंय, आपल्या तिघांमध्ये वांड कोण आहे?
तूच की.
तूच की.
खिसकणं ठिसकणं हे कोण आहे? तू. संदीप स्वतः म्हणतोय. होय हो? दादा म्हणते तर मी आहे, संदीप स्वतः म्हणतोय. ते थोडंसं आर्मीवाल्यांचं असतं ना की एक डिसिप्लिन लागतं त्यांना. असं मला ना इथं असं पडलं की नाही, पोछा मार पोछा मार, हे स्वच्छ कर, ते साफ कर, हे कर, असं असायचं. मी एवढी स्वच्छतेची असून. असं चला गरम गरम पुऱ्या करूया. पुऱ्या करते रे, जा बरं झालं. बोलत नाही ते, मलाच देवानं कुठनं तोंड दिलंय काय माहित.
पनीर आणि काजू दोन्हीची एकत्र मिक्स जी भाजी आहे ती मी बनवणार आहे. त्याच्यासाठी थोडेसे काजू जे आहेत, काजू, खसखस आणि तीळ हे मी थोडंसं भिजत घातले, कारण त्याची मला पेस्ट बनवायची होती. तुमच्याकडे ते जर उपलब्ध नसेल तर तुम्हाला एक सांगते, पनीरची भाजी करताना ना त्याच्यामध्ये साई जी असते ना आपली दुधावरची फ्रेश अशी साई काढा आणि ती फेटून घाला. आणि ते जर बाबा नसेल तर तुम्ही याचा वापर केला तरी चालेल. कांदा जो आहे तो मी व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत भाजला आहे. बघा इथंपर्यंत कांदा भाजून घेतलेला आहे. जर तुम्हाला एकदम हॉटेल स्टाईल जी भाजीची चव जर म्हणजे आणायची असेल तर त्यांची ही म्हणजे पद्धत असते की तो सगळा मसाला जो आहे तो भाजून घेतला जातो.
तुला अचानक काहीतरी काम आलं किंवा फोन आलं तर अशी मदत करावी, कारण ही भाजी चवीला होणार, कारण मी आलेलो आहे.
<laughs> 2 मिनिटं घेऊन हलवले. असो, दादाचा हात लागला चवीला होणार.
आपल्या घरातनं चिमणी आहे. चिमणीचे फायदे तर भरपूर आहेत की बाबा किचन अजिबात चोपाट होत नाही आहे, काय असेल ते चिमणीत चोपाट होईल, पण तेवढाच तो आवाज जो आहे ना तो कुठलीही चिमणी लावा, तिचा आवाज जेव्हा तो चालू करचाल आणि जेवढं तिचं वाढवत जाचाल, एक वर ठेवल्यानंतर बऱ्यापैकी 2 वर सांगूच नका आणि 3 वर तर सांगूच नका, काहीच ऐकायला येत नाही आहे. पण म्हणतात ना की एखाद्या गोष्टीचे फायदे असतील तसे काही गोष्टीचे तोटे पण असतात. तसं म्हणजे त्याच्या आवाजाचं खूप इरिटेट होतं. किट्टो तर ना अजिबात काही असू दे, कितीही धूर होऊ दे, किट्टो लावत नाही, कारण ती म्हणते मम्मी डोकं दुखतं माझं चिमणी लावली की. पण चिमणी खूप फायदेशीर आहे. बऱ्याच जणी म्हणतात की तुझं म्हणजे खिडकी उघडत जा, खिडकी उघडत जा. मला अजूनही कमेंट असतात, गेली 2 वर्ष झाले मी उत्तरं देते, खिडकी उघड उघड म्हणतात त्याची उत्तर देते की चिमणी लावली तर तुम्ही खिडकी उघडू शकत नाही, कारण वाऱ्यानं मग सगळं तोंडावर येणार, मग ते चिमणीचा काय उपयोग. आणि भलेही त्या आवाजानं काहीही इरिटेट करू दे, पण तेवढा वेळ, कारण स्वयंपाक बनवायला किती आपण अर्धा 1 तास लागतो, बरोबर आहे. पण जर तुमचं किचन जर पुन्हा बघचाल ना विदाऊट चिमणीचं तर एवढं चोपाट होऊन जातं ना, कारण आपण फोडण्या टाकतो सगळं आणि ती वर जाळी जळमट जी आहेत ना वरती जास्त प्रमाणात होतात. त्यामुळे मला तर असं वाटतं की बाबा जिथं पसारा जास्त आहे किंवा जी अशी घरं आहेत जी आपण सतत सतत नाही क्लीन करू शकत तर तिथं चिमणीची गरज आहे. बाकी बरेच जण अशी मोठी खिडकी लावतात,
चांगली गोष्ट आहे, खिडकी उघडी सोडली की बाबा जातं, पण तेवढंच सांगते, ज्यावेळेला तुमच्याकडे वाऱ्याचं प्रमाण असेल ना तर तेवढंच ते उलटं तोंडावरती टाकलं जातं, स्वयंपाक होत नाही. मला आधीच्या घरात तेच होत होतं, समोरच्या साईडला खिडकी होती, जशी मी फोडणी टाकेल ना तशी ती तोंडावर येत होती. असं याचं उत्तर मी तुम्हाला दिलं. नवीन नवीन ताई असतात त्यांच्या तेच प्रश्न असतात की का ओपन करत नाही, का ओपन करत नाही. असो, मी जो भात आहे ना एकदम साधा सिंपल केला. थोडासा लसूण, थोडीशी हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि कोथिंबीर याचं वाटण केलं. खडे मसाले एकदम थोडे थोडे टाकलेले आहेत, कारण जास्त खडे मसाले जर टाकले तर पुन्हा ना असं आपण म्हणतो ना की धग लागणं म्हणतात ना, खडे मसाले कमी प्रमाणात जेवढं वापरेल तेवढं त्याचं मी पण अनुभव घेतला आहे. माझ्या पूर्वीच्या स्वयंपाकात जास्त खडे मसाले होते ना तेव्हा ते धग पोटामध्ये पडणं म्हणतात ना ते जास्त होत होतं. याच्यामध्ये सुद्धा मी कुठलाही आपला गरम मसाला हा तो कुठलाही मसाला घातला नाही. रेग्युलर हे माझे मसाले मामांचे आहेत, मला म्हणजे कुठलाच मसाला चालत नाही, कोणता म्हणजे कोणताच चालत नाही, फक्त आणि फक्त मामांचा मसाला. कारण ते एक सवय झालेली आहे ना, आता किती वर्ष झालं बघा, 4 वर्ष झालं मामांचा ब्रँड आहे प्रभू मसाले नावानं, तर तोच मला लागतो. आता सध्या माझ्याकडचा तो मसाला संपला आहे, तर मी दिले ऑर्डर, आता कधी येईल तेव्हा बघूया, आला की तुम्हाला शेअर करते मी. बाकी बऱ्याच जणींना माहीत आहे, खूप साऱ्या जणी यूट्यूबमधल्या खूप साऱ्या जणी मामांचे सुद्धा कस्टमर आहेत मसाल्यांचे, जसं माझ्या साड्यांसंदर्भात आहेत ना तसं सुद्धा तिथून आहेत. गेली 3-4 वर्ष आहेत, जसं यूट्यूब सुरू झालं तेव्हापासूनचे आहेत, त्यांना माहीत आहे मसाल्यांचं. ग्रेव्ही जी आहे ती मी व्यवस्थित तेलामध्ये भाजू दिली. ह्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत जर ठेवलं तरी पण चालतंय, पण मला ना अशी थोडीशी पुरीबरोबर खायला त्या हिशोबाने करायची होती. अन्यथा ही जी ग्रेव्ही आहे ना याच्यामध्ये किंचितसुद्धा पाणी न वतता आहे अशी जर ग्रेव्ही तुम्ही खायला घेतली तर ही जशी हॉटेलमध्ये असते ना तशा पद्धतीने, म्हणजे पाणी सुटत नाही बघा त्यांच्या ग्रेव्हीला, तेल सुटतं पाणी सुटत नाही. आपल्या ग्रेव्हीला थोडंसं पाणी सुटतं, कारण का आपण ते थोडंसं पातळ, जसं आता बघा मी पातळ केलेलं आहे, कारण का पुरीबरोबर सगळ्यांना खायचं आहे, चपाती नाही ठेवली मी, कारण म्हटलं आता जाऊ दे भाऊबीज आहे, गुलाबजामुन पण करणार होते, पण ती पोरं म्हणायला लागली की बाबा एवढं सगळं गोड आहे आणि तू कुठं कशाला गुलाबजामुन वगैरे करते, त्यामुळे मग ते मी कॅन्सल करून टाकलं. सोबतच थोडीफार भाजी उद्याच्या सकाळच्या जेवणासाठी जी काय भाजी होती ना ती भाजी आलेली होती, त्याच्यामध्ये दोडका होता, थोडंसं बीन्स होतं, बसलेल्या लोकांना दिलं, त्यांनी आपलं नीट करून दिलं. कधी कधी मी असं पण काम काढून घेते, कारण तुम्ही रिकामा आहात तर हे घ्या, एवढं जरा नीट करून द्या. नीट करून दादा होता, संदीप होता, पोरं होती, त्यांनी मला लगेच ते नीट करून दिलं. कोथिंबीर जी आहे ती निवडून दिली, आलं जे आहे ते थोडंसं सोलून काढून दिलं. असं थोडंसं म्हणजे साथ मिळाली ना एक काम आपलं हलकं होऊन जातं. आणि दुधाचा बघा, मी बोलायला गेले बाहेर तोपर्यंत इकडं दूध जे आहे ते उतू गेलं, कारण गॅस मोठा होता, माझ्या डोक्यातच आलं नाही की मी गॅस मोठा ठेवलेला आहे. सिंगलच अशी एक भाजी बनवलेली आहे, सोबत मसाले भात बनवलेला आहे. बाकी तळण वगैरे काही केलं नाही, कारण त्यांचे नकारच होते, नकोच म्हणत होते की एवढं सगळं दीपावलीचं हे असताना खाल्लेलं असताना ते नको. साधं सिंपल आपलं बनवलं. त्याच्यानंतर पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेतल्या, पण माझ्यापेक्षा किट्टो जी आहे ती एकदम बारीक अशा आणि गोल फुगलेल्या छान अशा पुऱ्या करते. तिला स्वतः स्वतः पुऱ्या लाटा येतात, स्वतः स्वतः तळा येतात, त्यामुळे तिला काय म्हणलं की मी जेवायला वाढते तोपर्यंत तू मला पुऱ्या तळून घे. तर किट्टोनं खूप छान अगदी गरम गरम इकडं पुऱ्या आणि इकडं जेवायला, असं जर तुम्ही बसला तर तुम्हाला कळत नाही की बाबा तुम्ही किती पुऱ्या खाचाल आणि तुम्हाला किती मनसोक्त तुम्ही जेवाल, कारण गरम जेवण जे असतं, जास्त पण नाही पण गरम जेवणाची बातच. संधू ते पुरी काढ माझ्या,
चांगलं आहे की.
थांब ना, दीदीच्या खाऊन बघ की दीदीची पुरी चपाती एक नंबर होत्या. घे दी, या माझ्या येत्या सोट्या. <laughs> हो घ्या हो तुम्ही.
राहू दे ना.
अरे खावा ना पोरी चाचा गरम गरम. सावकाश बरं का, टाकताना असं कडण सोड, कुठं हातावर उडाय नको आणि डोक्याला ताप. चिमणी चालू केली ना.
ए नको, माझं डोकं सटकते.
अगं दूर होणार सगळ्या घर भरून. भैयाची मज्जा सांगते तुम्हाला. शेवटला मी भाजी घातली.
मला बाद झालं बघ, तू तुझं खायचं.
ए बाबा खासरो का खातय आणि पुन्हा म्हणते तूच मला जास्त घातली, मी कुठं मागितलेलं.
मी सांगा झाले माझं पुढं भरले.
पुसून खाते ताट. तुझं डेली जेवणात बाहेर राहू दे, मी खाते. ठेव ठेव तिथे, मी खाते, टाकू नकोस. आता उद्या तुला ना एक एक चमच्याच्या भाजीवरच बास करणार आहे.
चालला होतास तिला सांगितल्यावर भैया तू नाही का तुझ्यावरून दादागिरी हा.
आणि वरनं पुरी घेऊन आलाय. जेवणाचं बरोबर टायमिंग झाल्यानंतर सागरला बोलवलं, पण सागर नव्हता. सागर गेलेला होता आणि पोरं पण गेलेली होती. काय ते सैनिक आणायचं, फटाके आणायचे, काय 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 होतं. त्याला पण कामातनं जमलं नाही. त्याचं तर कामाचं वर्कलोड सांगूच नका. त्यामुळे त्याला अजून लाईटिंग लावायची जमली नाही घराला. <laughs> सगळ्यांच्या लाईटिंग लागल्या, तोच मागं राहिलेला आहे, कारण त्या कामामुळे जमलंच नाही. आणि आज आला तसा तिकडे गेलेला होता. मग संदीपचं टायमिंग कसं, आर्मीमध्ये एक फिक्स त्यांचं टायमिंग असतं जेवणाचं ना, त्यामुळे मग ते दादा वगैरे आर्यन ही बसली आधी जेवायला आणि त्याच्यानंतर मग सागर आणि पोरं ती सगळी जी आहे ती पण मागणं नंतर बसली जेवायला. तर चला, सगळ्यांची जेवणं खाणं झाली, सगळी बसलेत. आता मी थोडंसं आवरून घेते इकडचं सगळं. आज काही जास्त पसारा नाही. भया बहुतेक खाल्ला तसा झोपला. अरे लय गाण्याची सवय आहे. खायचं इकडं खाल्लं तिकडे जाऊन अंथरुणावर पडायचं, त्यांना अपचन वगैरे होतंय. मी खूप ओरडून सांगते आपण तसंच. चला, जेवण झालं, सगळं झालं. सगळ्यात सांगते, स्वयंपाक करताना आपल्याला कमीत कमी 1 तास, म्हणजे जास्तीत जास्त स्वयंपाक जरी असला तर 1 तास बास. पण जर तुम्हाला किचन आवरायचं म्हणलं तर तुम्हाला तेवढाच वेळ जातो. ते सगळं जिथल्या तिथं ठेवणं, त्याच्यानंतर सगळं खरकटं मरकटं हे पोरं बिरं खाल्लेलं होतं हे सगळं मी काढलं आणि पुन्हा भांडी. आणि अशा वेळेला खरंच वाटतं थकून जायला होतं की आपल्याला असं वाटतं ना की खरंच भांड्याची मशीन असली तर उपयोगाला येईल. कारण ते असं वाटतं की बाबा एवढं सगळं आणि इथं उभं राहायचं, पुन्हा तिथं उभं राहायचं आणि भांडी घासायला. आणि हे उभारूनची पद्धत का काढली मला याचं खरंच माहीत नाही आहे. कोणाला माहीत असेल तर जरूर सांगा. पूर्वीच्या बायका स्वयंपाक बसून करायच्या, पण हे किचन ओटा किंवा ही उभारून पद्धत याच्यामागचं कारण काय आहे की बसण्याचं जे होतं ती आता उभारूनच स्वयंपाक करण्याचं केलेलं आहे. म्हणजे कुणी आणली ही पद्धत काय, कधी कधी वाटतं असं. आणि ज्यावेळेला गावी जाते आणि एखादे चपाती म्हणजे मळून म्हणजे लाटून द्यायचं म्हणून बसते ना, त्यावेळेला मान भरून येते. त्यावेळेला आई म्हणते की बाई उभारून आहे तेच बरं आहे, मला उभारूनच आवडतं, ते बसून ना मान भरून येते, पाठ भरून येते. म्हणजे मला कळतच नाही आहे की बाबा बसून योग्य का उभारून योग्य, कारण मी दोन्हीचे पण फायदे आणि तोटे. उभारून पाय दुखतात आणि बसून ना मान पाठ अवघडते. पण उभारूनची पद्धत कशा पाय असेल, कारण पूर्वीच्या जर बघायला गेलं स्वयंपाकघरात तर चुलीखालीच असायच्या बायका, खालीच बसायच्या, खालीच बसून स्वयंपाक करायच्या. आणि हे नंतर माहीत नाही आहे कुठून आलं, काय आलं, आपण सगळेजण काळानुसार बदलत गेलो. चला आता उद्या आहे लक्ष्मीपूजन. तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या भरभरून अशा शुभेच्छा. काही जणांनी आज केलं असेल, पण बऱ्यापैकी लक्ष्मीपूजन जे आहे ते उद्या आहे. श्रीयंत्राची सेवा करायची आहे. धनलक्ष्मी कुंचन जर असेल तर तो संध्याकाळीच तुम्हाला भरायचा आहे. जेवढी लक्ष्मीची सेवा असते ती उद्या आपल्याला खूप चांगल्या प्रकारे करायचं आहे. नामस्मरण असू दे, स्तोत्र मंत्र असू दे, पठण असू दे किंवा जप असू दे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला होता होईल तेवढं करायचं. असं नाही की बाबा हे करायचंच आहे, होता होईल तेवढं उद्या करा. चला पुन्हा एकदा हॅपी दिवाळी. मी व्हिडिओ सेंड करते सर्वांना. श्री स्वामी समर्थ.